कालू ग्रुप यांच्याकडून आपल्याला बक्षीस मिळाले. बोला Om Sai Ram. माझ्या विठ्ठलाला तुला गणपतीला दुर्वा.
Om Sairam.
पागल हो गया क्या? गला दिया है ना.
ये क्या हुआ तेरे को? पानी पानी मांगता है इसको.
अरे हे काय पिना बीर काय
वो गैस दे ना. गैस दे ना, गैस
गॅस दे, गॅस दे.
गैस दे उसको.
हा आले गॅस.
गैस गैस पिया भी पानी. जाऊ का? साईराम.
साईराम आयो लाल तयो झूलेलाल.
हा. साईराम या नाश्ता करायला.
भाऊ आया नाही.
रामला नको ना असू.
साईराम मामा. साईराम. हो साईराम. साईराम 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 साईराम.
साईंचे भजन ऋषिकेश गाई, पालखी घेतले खांद्यावर, साईंचे भजन तुकाराम गाई, भक्त निघाले शिर्डीला पायी, भक्त निघाले शिर्डीला पायी. मिळाला मोठा.
निघालो.
साईराम. चला चल साईराम साईराम. आता आम्ही आस्वाद हॉटेलला आहे.
अरे जा भाऊजी आमचा.
भाऊ आमचा पोरं बिरं आणलेले. पेरू पेरू मालिश चालू आहे, मालिश.
यो बा डोसा.
साईराम. सॉक्स काढा सॉक्स. आयडी बघत मालिश करत आहेत. बघा फोड फोड आलेले आहेत.
हे आले घ्यायचं ना आपल्यामध्ये, त्याला नाही घ्यायचं आपल्यामध्ये.
कालू व्हॉलेंटियर झालेलं आहे.
ए कुठे गेला सोहेल? ए सोहेल.
साईराम. संध्याकाळचे पाच वाजलेत, तर अडीच वाजता आम्ही पालखी काढली, तर अडीच घंटे झालेत. तर बाकीची पोरं पुढे गेलेत, मी अजून मागेच आहे. हळूहळू चालतो. दोन तीन फोड आलेत.
हिंदू भी बोला, मुस्लिम भी बोला, सिख भी बोला, ईसाई भी बोला. हिंदू.
साईराम काका, मस्त गायलात तुम्ही, तुम्हाला मनापासून धन्यवाद, खूप आभारी आहे.
ओम साईराम, ओम साईराम. धन्यवाद, thank you, thank you, thank you दादा, thank you, thank you. Om Sairam, Om Sairam, Om Sairam.
Sairam Sairam.
कसा वाटला?
हा छान वाटलं, छान वाटलं.
ओके.
हा चला साईराम, या तुम्ही चाय प्यायला.
या मी बिस्किट खातोय. आता आम्ही सध्या एकल घाट पार केलेला आहे. तुम्ही पण या, सगळ्यांनी या. आम्ही सुखाने चाललोय, सुखाने या.
हा
मस्त तुम्ही पण दर्शन घ्या साईबाबांना. आम्ही तुम्हाला सांगू की आम्ही सुखरूप आहे, तुम्ही पण सुखरूप राहा. ओम साईराम.
साईराम. चैतूची पण हवा टाईट झालेली, बसलेला आहे तो, गेम ओव्हर बोलतो तो. ओमकार, ओमकार पण गेम ओव्हर झालेला आहे.
अरे अडीच घंटे आला चालतोय, आता बसलोय.
Om Sai Ram, Om Sai Ram.
जवळ जा ना, खाली.
आता आपल्याकडे कालू गँग आहे, त्यांच्यातर्फे शंभर रुपये आलेले आहेत. एकविरायचा गाणं आहे फरमाईश. या बाया आयल्या आयल्या गोवंगणी गो, या बाया आयल्या आयल्या गोवंगणी, बाया आयल्या या गणी न करा कापूर आरती, बाया आयल्या या अंगणी न करा कापूर आरती गो, या या अंगणी न करा कापूर आरती, बाया आयल्या या अंगणी न करा कापूर आरती. येवार कंचे कंचे गो आई कन, येवार कंचे कंचे गो आई कन, जेजुरीचा खंडेराया जागराला या या, हे पालीचा तू गणराया जागराला या या, जेजुरी गडावा जितो गडावा जितो गडाईत आली ग पलगे जोडी पलीकड धूप लावून वाचू गे देवार देवाची स्वारी झाली. अग पानुबाईच येड लागला मल्हारी देवा मल्हारी, उचलून गेलाय कुणा गावाला मल्हारी देवा मल्हारी. आणि येलकट येलकट बोलला ती हो जसं काय भंडार होती ती नवलाख पायरी गडाला हो तिरका तोडीला देवळाला. बोला हो कोणी बोला द्वारका माईला, हे भंडार वाहू देवाला हो मल्हारी रायाला. मल्हारी मल्हारी माझा कैवारी देव मल्हारी. हे मल्हारी म्हणताय मल्हारी म्हणताय मल्हारी म्हणताय मल्हारी म्हणताय. हे रुसला का मजवरी मल्हारी रुसला का मजवरी रे. आई भवानी तुझ्या कृपेने तारक भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने आघात महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रथचारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रथचारी. माने श्री मंडप आकाशाचा हात जोडून करुणा वागतो उदार करणावाचा. सकट मुलाचा नेतून आली तू सुख जन्माता, भक्ती नातून येतो आई नाम तुझे. आई कृपा करी आम्हावरी जागवितो रथचारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रथचारी. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला, गोंधळा मांडला भवानी गोंधळाला. आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडला, आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडला. आदिमाया तू शक्तिशाही मी गोंधळाला यावे, आदिमाया तू शक्तिशाही मी गोंधळाला यावे. आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडला, आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडला. उदो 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 उदो. एकाची ताल काय तळा मारा मारी बदामच्या बच्चाला बदामची ना, एकाची ताल राहून माझे डोक्याने जम एक विराई माझी पाठीची किती किंकुणाची होणार नाही. एक विराई माझी पाठीची हा. बबन शेठ हारला बिरला मग हारलो तरी गम नाही आपल्या पाठीशी. बोल ना आता, दे ना पैसे. पाचशे एक दे, पाचशे. बदामचे बशाला बदामची राणी, एकाची चाल काय तर मला भारी. बदामचे बशाला बदामची राणी, एकाचे पाय मला भारी. राहून माझे डोक्याने जमाय एक विराय माझे पाठीशी, याची चिंतनाची होणारी नाही. एक विराय माझे पाठीशी हाय. माझ्या आई माऊलीचा उदो उदो, माझे एक वीरेचा उदो उदो. बाबू बाबू वैभव शेठ आवरा पैसा हारला बिरला मग हारलो तरी गम नाही आपल्या पाठीशी. वैभव शेठ, वैभव शेठ. हे उदो बोला उदो माझे आई माऊलीचा उदो, उदो बोला उदो माझे माऊलीचा उदो. बदामचे बच्चाला बदामची राणी, एकाची चाल काय तर मला मारी. बदामचे बच्चाला बदामची राणी, एकाची चाल काय तर मला मारी. राहून माझे डोक्याने जमाय एक विराई माझी पाठीची, किती पिंकुणाची होणार नाही. एक विराई माझी पाठीची हाय. हो श्रीरामा आवडे गम नाही आपल्या पाठीची. पाचशे एक, पाचशे एक. मामा हारलो बिरलो मा, हारलो बिरलो मा. हे उदो बोला उदो माझे आई माऊलीचा उदो, उदो बोला उदो आई माऊलीचा उदो, उदो बोला उदो माझी आई माऊलीचा उदो, उदो बोला उदो. आईला आईला गोंधळी बाई आईला या अंगणी करा कापूर आरती, बाई आईला या अंगणी करा कापूर. युवार कंचे कच्चे गो आईचा ग, युवार कंचे कच्चे गो आईचा, युवार एकवीरा कारल्याचे आईचा ग, युवार कारल्याचे एकवीरा आईचा. आई भरील तुझी वटी ग, आई भरील तुमचा मान ग, भरील तुझी वटी ग, आई भरील तुमचा मान ग. आईला या अंगणी करा वाजून आरती. नादर माझ्या बाया धायला कार ग, बाया धायला कार मागतात सोनिया तार ग.
सोनियाच्या नादन माझ्या बाया जायला गार ग, सोनियाच्या आज बघतान सोनियाचा ग.
आल्या ग बाया आल्या, बाया.
अंगणी नाचल्या आल्या गो बाया आल्या, बाई अंगणी नाचल्या, मन पुरवला बायांचा, तरी कशावरी थांबल्या बायांना काका तुम्ही रुसल्या गो बाया, काका तुम्ही रुसल्या. काय पाहिजे बायांना, काय पाहिजे बाया? फिरायला मोटार मागतात मोटार. हे मोटारीच्या नादान माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार, फिरव मागतात मोटार कार ग. काय पाहिजे बायांना म्हण काय?
साईनाथ सेवा समिती मला सगळी खुश राहिली पाहिजे, खुश.
हे समितीच्या पोरण माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार, चालल्या शिर्डीला पायी पायी ग. Happy birthday dear Nikki, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुझी.
बोलना कोकला गेला.
अरे फोटो जाऊ दे, फोटो नाही काढायचं.
पहिला माझ्या नाद पाण्याचा ग, पहिला माझ्या नाद पाण्याचा. बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुझे हजारों साल ये रही है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बेकरार हो डमरू बजे साईनाथ शिव शंभू बजे, अरे साईनाथ शिव शंभू बजे, डम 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 डमरू बजे, डमरू बजे, अरे साईनाथ शिव शंभू बजे, अरे साईनाथ शिव शंभू बजे. डमरू बजे, अरे साईनाथ शिव, अरे साईनाथ शिव शंभू बजे, डम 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 डमरू बजे, डमरू बजे, अरे साईनाथ शिव शंभू बजे.
साईराम. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Om Sairam.
Om Sairam.